अर्जुनाचा नातू म्हणजेच अभिमन्यूचा मुलगा परीक्षित उत्तम राज्यकारभार चालवत होता. एकदा शिकारीसाठी तो वनात गेला. शिकार त्याच्यापासून दूर गेली. त्या हरणाला शोधत तो एका आश्रमापाशी आला. तिथे बसलेल्या ऋषींना त्याने प्रश्न केला की हरिण कुठे पळालं? ते मौनावस्थेत होते. त्यांनी उत्तर न दिल्यामुळे परीक्षिताने चिडून त्यांच्या अंगावर मेलेला सर्प टाकला. हा प्रकार त्यांच्या मुलाला कळला. तो चिडून म्हटला की राजा परीक्षित आजपासून बरोबर सातव्या दिवशी तक्षक नावाच्या महाभयंकर सापाच्या दंशाने मरण पावेल. परीक्षिताने स्वतःला वाचवण्यासाठी अनेक प्रयत्न केले, मात्र बरोबर सातव्या दिवशी एक फळ खात असताना त्या फळातून अळी बाहेर आली. या अळीच्या रूपात तक्षक होता. बाहेर येताच त्याने त्याचा प्रचंड मोठा अवतार धारण केला आणि परीक्षिताला दंश करून मारलं. परीक्षिताचा मुलगा म्हणजे जन्मेजय, त्याला ही हकीकत समजली, म्हणून त्याने सर्पसत्र म्हणजेच सगळ्या सापांची अग्नीमध्ये आहुती देण्याचं सूड भावनेने ठरवलं. अशाच कथा पाहत राहण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा.